सोवळी एक तीच भूमंडळी. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरते पुरते धनवित्ते. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यावर पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू.
जय हो, जय हो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाजलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुका या ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. संत हृदय सम्राट जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगातून जे वर्णन करणाऱ्याच्या योग्यतेचे आहेत त्यांचं वर्णन करतात. विडल. अर्थात संतांचं वर्णन करतात. संतपर प्रकरणातील अभंग सेवेकरता घेण्याचं कारण या पुण्यनगरीमध्ये परंपरेने चालत आलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आपल्या सर्वांचं आराध्य दैवत श्री डोनेश्वर भगवान भगवंताच्या दरबारामध्ये श्रावण महिन्याच्या निमित्तानं समस्त ग्रामस्थ डोणगाव कार्यक्रमाचे सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, टाळकरी, माळकरी, वारकरी, गायक, वादक, विणकरी, चोपदार, शिष्टमाले, मातृवर्ग, पितृवर्ग, बालक मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, व्यवहार, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तलाठी, भाऊसाहेब, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी गावकरी, पंचक्रोश, अन्नदाते, व्यासपीठ चालक, प्रेरणास्थान, मार्गदर्शक झाले सगळे. आता याला म्हणायचं युवा शक्ती. तिकडून टाळ्या सुरू झाल्या. महाराज बी तरुण आहे ना, कार्यकर्ते सुद्धा तरुण आहे, सत्तेच्या सगळ्या आनंद वाटला. याही व्यतिरिक्त आणखी कोणाचं नाव उल्लेख होऊ शकतो, परंतु ज्यांची नावं घेतली तेवढे सगळे देव आणि ज्यांची नावं राहते ती महादेव. ह्यांचे बी देव. ते सांगतो ज्ञानदेव तुम्ही आहे ब्रह्मदेव. चांगल्या कामाला वाकडं चालते ते चांगदेव, चांगल्याला चांगलंच म्हणते ते नामदेव. विडाल. सुंदर कार्य, आवाज थोडा वाढवा, मग आपण सुरुवातीला तसं. सुंदर कार्यक्रमात माघारी येणार थोडा वाढवा. समस्त ग्रामस्थ मंडळींनी एकत्र येऊन हा भव्य दिव्य नामयज्ञ सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज पाचवा दिवस आहे. या कार्यक्रमासंदर्भात ज्यांनी माझ्याशी संपर्क साधला, आपल्या गावचं वैभव आणि अत्यंत लहानपणापासून माझे अत्यंत प्रेम करणारे भजन सम्राट आमचे दत्ता महाराज, महाराजांच्या प्रेमातून आजची ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. आळंदीला असतात महाराज, परंतु गावाविषयी त्यांच्या अंतःकरणात प्रेम आणि आळंदीला कधी गेले आमची नेहमी भेटीगाठी होत असतात. दत्ता महाराजांनी विशेष आग्रह केला, त्यांच्या प्रेमातून ही सेवा. तसेच या कार्यक्रमासंदर्भात ज्यांचा फोन आलेला होता असे आरणगावचे माझे अत्यंत जिवलग मित्र, महाराष्ट्रातील नामवंत मृदंग वादक ओम महाराज ननवरे यांनी या कार्यक्रमासंदर्भात माझ्याशी आग्रह घेतला. त्यांची आरणगावला वारकरी शिक्षण संस्था आहे, आज ते येणार होते, पण मीच कर्जतला त्यांना एक कार्यक्रम दिल्यामुळे ते येऊ शकले नाही. असे ओम महाराज ननवरे असतील. आणि आधी करून सगळे सप्ताह कमिटीतले आपले संयोजक, आयोजक, नियोजक या निमित्तानं आजच्या कीर्तनाचं सौजन्य ज्यांच्याकडे आहे, सौजन्यासाठी ज्यांचं विशेष सहकार्य असे आमचे परमार्थस्नी अनिलजी यादव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्याच घरी आज भोजन करण्याचा योगाला सुंदर पंचपक्वान्न आमच्या माऊलीने बनवले होते. माता माऊलीला सुद्धा मनापासून धन्यवाद. आधी करून आजचेच नाही तर सर्व महाराजांचे सौजन्याते, रोजचे अन्नदाते, ह्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. याचं कारण हे आपल्या गावातले माणसे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं आपलं कर्तव्य आहे. विडाल या निमित्तानं मृदुंगाची साथ करण्यासाठी गोपाळ महाराज, मृदुंगाचार्य गोपाळ महाराज असतील, आमचे चांदवडचे ढगे महाराज हे उपस्थित आहेत.
ढगे महाराज.
ज्यांनी मला घडवलं असे आदरणीय माझे गुरुवर्य, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ वडीलही या ठिकाणी सोबत आहेत. आदी करून सर्व परिसरातील पंचक्रोशीतील टाळकरी, चोपदार, विनेकरी, तुळस घेऊन उभा राहणाऱ्या माऊली, हार्मोनियम वादक, सुंदर साऊंड सिस्टीम आहे. तुमची आभार सेवेला प्रारंभ. विठ्ठल. भगवंताच्या दरबारात ही सेवा आहे आणि भगवान शिवजींच्या दरबारात ही सेवा आहे. श्रावण महिना चालू आहे आणि डोनेश्वर ही फक्त भगवंताची वेगवेगळी नाव आहेत. मूळ हे भगवान शिवजी हे तत्व आहे. देव पंचायतनामध्ये यांचा नंबर आहे. गणपती बाप्पा, भगवान शिवजी, विष्णू, सूर्यदेव आणि 5 नंबरला शक्ती म्हणजे आदिमाया शक्ती. देव पंचायतनामध्ये यांचा पहिला नंबर लागतो. म्हणून सबके बडे बाबा. आणि या भगवान शिवजींचा स्वभाव कसा आहे? शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय येतो पाहते कीर्ती, त्याचे पाय पाहते कीर्ती, वाचे भगताची. शिव भोळा चक्रवर्ती. शिव, शिव या शब्दाचे शिव म्हणजे स्पर्श करणे, सोपा अर्थ आहे आपल्या भाषेत. लहान मुलं घेते शिवना पण. शिव म्हणजे स्पर्श करणे. शिव म्हणजे आपण महिला म्हणजे शर्ट फाटलाय नीट शिव ही एक अर्थ आहे बरं का. शिव म्हणजे जॉईन करणे. शिव शब्दाचा तिसरा अर्थ आहे ही डोणगाव गावची शिव.
शिव.
शिव म्हणजे सीमा, हद्द, बॉर्डर, नकाशावली रेषा. आणि शिव शब्दाचा चौथा अर्थ आहे शिव म्हणजे साक्षात परब्रह्म कल्याण. आपण आहे जीव, ते आहे शिव. त्यांचा स्वभाव कसा आहे? शिव भोळा चक्रवर्ती. भोळा आहे बाबा. प्रश्न असा आहे, माणसाने भोळा असावं का? तर त्याचं उत्तर आहे का भोळा असावा पण गा भोळा नसावा. गा भोळा म्हणजे अर्धा पिकलेला अर्धा कच्चा, ती भयानक. मी म्हणतो निवळ मूर्ख परवडला, निवळ ज्ञानी परवडला, पण जी मधली असते ती धोकादायक असते. ज्याला गायनातलं काहीच कळत नाही ती बी आम्हाला नावं ठेवीत नाही, ज्याला लय कळतं ती भांडणं करीत नाही, ज्याला थोडं कळतं ती जेस याडेवणी करतं. ती बसल्या बसल्या आम्हाला बोटत आहे थोडं वर म्हणा, मारायच्यात का काय भजनी वर म्हणून. म्हणजे शास्त्र जसं आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. लय उजनीत पाणी धरलं पण शांत असते. बारका वडा बी का नाही, पण मधला पुरजीव असतो का ते येड्यावणीच करणार. तसं असतं. ही भोळा असावं पण गाभोळा नसावा, शहाणा असावं पण अति शहाणा नसावा, येडा असावा पण घाल येडा नसावा. विठ्ठल. मराठी जीवनात सगळी भोळा म्हणतात. मला खरंच प्रश्न पडतो, हे काय भोळ आहे होय राव? तीन देवाकडे तीन काम आहेत, उत्पत्ती, स्थिती आणि निर्माण करतात ब्रह्मदेव, जगवतात विष्णू आणि माणसं उचलतात महादेव. आता ज्या माणसाकडे डिलीटचं बटन आहे ते भोळा असन का? खपाखप माणसं उचलतात ते काय भोळा आहे का? तो भक्तासाठी भोळा आहे. विठ्ठल. चक्रवर्ती हा त्यांचा अधिकार आहे. पंढरपूरचे देवांपैकी पहिले वारकरी भगवान शिवजी आहेत आणि यांनी पंढरीची वारी केल्यावर पांडुरंग परमात्म्याने ह्यांना दिली. परब्रह्म लिंगम म्हणजे पांडुरंगम जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. पांडुरंग परमात्म्याने ह्यांना डोक्यावर धारण केलं. पांडुरंग परमात्मा चक्रधारी आहेत, पण त्यांचे डोक्यावर असतात म्हणून हे चक्रवर्ती आहेत. विठ्ठल. अशा भगवंताच्या दरबारात ही सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. संतांविषयी आपल्या अंतकरणातली भावना तुकोबाराय व्यक्त करतात. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. आजच्या अभंगातून तुकोबाराय संतांचं वर्णन करतात. आतापर्यंत आपण गाथा वाचलाय, तुकोबारायांनी ह्याच्या अगोदर सांगितलं की मी पांडुरंगाचं सोडून दुसऱ्याचं वर्णन करत वर्णावी ते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची वानू नये. मी फक्त पांडुरंगाचं वर्णन करतो. मग आजच्या चरणात पांडुरंग सोडून व्यतिरिक्त वर्णन तुकोबाराय करतात. मग तुकोबाराय आमचा प्रश्न आहे, एका मुद्द्यावर ठाम राहा. तिकडं सांगता मी दुसऱ्याचं वर्णन करत नाही, तर डायरेक्ट उघड उघड संतांचं वर्णन करतात. ह्याची संगती कशी लावायची? तर तुकोबाराय म्हणजे संगती लावणे सोपं सांगा, देव आणि संत वेगळे नाही. देवतेची संत, देवतेची संत निमित्त त्या.
देवतेची संत निमित्त त्या.
देव आणि संत एकच आहे. स्वरूपाने संत पांडुरंग तर आहेच, पण श्रेष्ठत्वाने ते देवापेक्षाही उच्च आहे. विठ्ठल.
म्हणून मी त्यांचं वर्णन करतो, कारण काही माणसं वर्णनीय असतात, काही माणसं पूजनीय असतात, काही माणसं त्यजनीय असतात, काही माणसं माननीय असतात, काही माणसं आदरणीय असतात. त्यजनीय म्हणजे ज्यांचा त्याग करावा अशी माणसं त्यजनीय असतात. आणि अशी त्यजनीय माणसं जास्तीत जास्त पारावर बसलेली असतात बघा गावच्या, नुसतं कुटानं याचं असं झालं, अरे तुझं बघ ना बाळा, तुला लोकांचं काय करायचं. ते विचित्र असते, स्वतः माळ घालीत नाही, घातली त्याची टिकून देत नाही. एखादा गेला वारीला आला माळ घालून गप माराव का नाही, त्याला टोचून बोलतात, हे थपला काय बुका, रेटला काय गण, आता इमानाची न्यायला ते म्हणतो नसती घातली तर बरं झालं असतं. अवघड आहे. मागे झाले पाहू नका, पुढे जामी नाही. समाजाकडे जाऊन परमार आम्हाला तरी नीट बोलतात का काही? परवा सकाळ सकाळ कीर्तन निघाला, चौकात तिकडे म्हटलं जे हरी, म्हणलं जे हरी, ते मला माऊली कुठे आज खेळ खेळ म्हणजे आम्ही काय जुगार खेळतोय का मटका लावलाय का काय, सहजच बोलतात बघ. हे असल्या माणसांचा त्याग करायचा. तारकिकाचा टाका संग मुंगे खरे बुडाल. चांगल्या कामाला जी माणसं आडवी येतात ती माणसं त्याच्याने आहेत, त्यांचा त्याग करावा आणि मग आपण पुढे जाऊ. त्यांच्याकडे बघून परमार्थ बघून ती काही विचारते, गंधच का लावता, माळाच का घालता, कंबारच का बांधता, तसली नाही तर जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवायचं, म्हणलं मुंग्या येऊ नाही म्हणत काय. एक म्हणा तुकाराम महाराजांना नेला विमान, तर विमान कुठं उतरलं, तुझ्या बापाच्या रानात गरुडाला काय जागा लागत होती. तेजनीय माणसं आहेत मायबाप, ह्यांचा त्याग करावा. मूर्खांच्या नादी चांगल्या माणसाने कधी लागायचं नसतं. आणि त्या माणसांकडे एकच असतं, फक्त बडबड करणे. आनंद वाचाळ बरळती तया कैचा गोपाळ पावे. ही माणसं झाली तेजनीय, त्यांचा त्याग करावा. भेटायला काही माणसं तेजनीय, काही माणसं आदरणीय. आपल्यापेक्षा ज्ञानानं, मानानं, वयानं जी माणसं मोठी त्यांच्याविषयी आपल्या अंतःकरणात आदर पाहिजे, ती माणसं आदरणीय. काही माणसं माननीय, पुढच्या अवस्थेत ती माणसं काय असते माननीय. आपण म्हणतो माननीय नीती, त्यांच्या पुढे माल यावं लागतं, ती माननीय. काय आदरणीय, काय ते, काही पूजनीय. पूजनीय कोण आहेत? पूजनीय संत आहेत. आणि देवाची पूजा चालू असेल आणि संत जर दारात आले, देवपूजा बाजूला सरावी, अगोदर संताची पूजा करावी. संत पूजावे आरते, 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 संत पूजावे आरते. देव
संत पूजावे
देवपूजा चालू असेल दारात संत आले, प्रश्न पडला आधी पूजा कुणाची करावी? तर शास्त्र सांगते देवपूजा थोडी थांबवा, देव सारावे अगोदर संत पूजावे. कारण संताला दारात ताट करून जर देवाला फुलं वाहिले तर देव म्हणतात मला ही दगड घालते, मला दगडासारखे. किती प्रेम असेल भक्ताचं देव. आता देवपूजाच लोक करेना, त्याच्यामुळे काय अवघड झालं. देव बारोसा 15-15 दिवस देवाला आंघोळ्या नाही, माणसाच टायमिंगला आंघोळ्या करायला देवाला कोण घालायचं, ते अवघड झालं. देवपूजा तरी काय आपल्या, एक जण देव चोळी कुत्रा आलं त्याने देवच फेकून आणला. काय देवपूजा तू मोकार कुठं करू नको बरं, तू गपरा देवाच्या वाटे जाऊ नको. गंध लावताना तरी काय एका देवाला नीट लावतो का काय परातीत पाणी घेतो, सगळं देव उचलून पाण्यात परातीत ढबाक दिशेने परत तसाच वर काढतो, कोणाचं डोकं भिजलं तर पाय तसंच, कोणाचं तोंड भिजलं तर पाठ तशीच. पण गंध लावताना एका काय देवाला लावत नाही, एकदाच गंधात वाट बुडीताना असे बोट झटकतो, म्हणजे कोणाच्या डोळ्यात बुका कोणाच्या. देव म्हणतो गंधच लावू नको पण आमची फजिती करू नको. देवपूजाच राहिली नाही, त्याच्यामुळे हे प्रमाण सुद्धा थोडं अवघडच झाले. पण जरी एखादा करत असेल देवपूजा, संत आले काय करायचं, देवाला थोडं म्हणायचं जरा वेटिंगला थांबा, अगोदर ह्यांची सेवा करतो. देव सारावे परते संत पूजावे आरते. का हे पूजनीय आहेत आणि पूजनीय तेच माणसं होत असतात जी माणसं पवित्र आहेत. आणि पवित्र कोण आहेत? अभंगाच्या पहिल्या चरणात
पवित्र सोबळी, पवित्र सोबळी.
.
कोण पवित्र? पवित्र पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. या भूमंडळामध्ये एक तीच माणसं पवित्र. नाव घेतलं नाही पण लक्ष नाव ओळखायचं हे संतांचं वर्ण आहे. पवित्र सोवळी, ते पवित्र आहे. किती पवित्र आहे. त्यांच्या संगतीत जो येईल तो सुद्धा पवित्र होतोय. मग तो सजीव असो निर्जीव असो. अहो रेडा काय पवित्र होण्याच्या मापात आहे का काय? फोन सांग बस इथं. का जायचं तू तुझा जा. कुणाच तरी मोबाईल सापडलाय बाळाला, तुमचा आहे का? बघा आता जवळच भेटलं, नक्की तुमचा आहे का? बाळासाठी टाळ्या वाजवा एकदा. आनंद दिला. दुसऱ्या कोणाला गावलेल का तुलाच? असे कुणाला का गावना, पण ज्यांना गावलं त्यांनी आपला आनंद दिला. चांगली माणसे डोणगावचे. काय आपलं जे नाही ते आपलं मानण्याचा अर्थच काय? त्यासाठी सुद्धा एक मोकळ्या मनाची माणसं असावी लागतात. धन्यवाद. त्याला सापडला असेल त्याला विठाल विठाल. संतांच्या संगतीमध्ये कुणी येऊ द्या ती पवित्र होते. रेडा झाला, पैठणमध्ये भावंड गेली आणि त्यांच्या वाद घालण्याचा प्रसंग आला. पैठणमध्ये ठेवला विडा. ज्ञानोबरा तुम्ही बोलवा रेडा. ज्ञानोबरा म्हणले मी बोलवतो रेडा, निवृत्ती दादा तुम्ही फक्त आज्ञा सोडा. मुक्ताबा म्हणले ज्ञाना तुझ्या तोंडात पडो पेडा. अरे ऋग्वेद बोलला रेडा तेव्हा पंडित झाला येडा. अरे रेडा वेद बोलला, हे आताच्या रेड्यांना कळा नाही. ती म्हणते रेडे आडनावाची माणसं असते, तू मूर्ख आहे का काय? या आडनावाचं प्रकरण आल्या मग निळोबराय पुढे आले, म्हणजे आडनाव नाही, महिषापुत्र मुखी बोल म्हणे श्रुती चालविणे विनती.
बोल श्रुती चालविणे वैसव.
महिषापुत्र म्हणजे म्हशीचा जो मुलगा आहे तोच रेडा बोलला, हे ठामपणे सांगतोय विठ्ठल. आणि तो रेडा माऊलीच्या संगतीमध्ये गेला. आळे फाट्याच्या जवळ आळे नावाचं गाव आहे, तिथं रेड्याला समाधी दिली. 700 वर्ष झालं संतांच्या देवाच्या पायावर कोणी डोकं ठेवून तिथे गेल्यावर रेड्याचं दर्शन घ्यावं लागतं का? माऊलीच्या संगतीत आला तो रेडा सुद्धा पवित्र झाला. पवित्र सोवळे, अरे ते स्वतः तर आहेतच पवित्र, पण संगतीत जे जे येतील त्यांना सुद्धा पवित्र करतात. हा त्यांचा अधिकार आहे.
किती पवित्र करतात. म्हणजे नामदेवराय पंजाबमध्ये गेले, नामदेवराय महाराष्ट्रातून पंजाबमध्ये गेल्या, राजस्थान, उत्तर भारत वारकरी संप्रदाय प्रचार केला. म्हणजे महाराष्ट्राचा साधू हिकडं ज्ञानबा तुकाराम बघू म्हणजे ओरिजिनल साधू का डुप्लिकेट आहे. बादशाह नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये गाई कापली, म्हणजे ओरिजिनल साधू असेल तर गाई जिवंत करा. नामदेवरायांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि सांगितलं जिवंत करतो, 4 दिवसाचा टायमिंग द्या. बादशाह निघून गेला. 4 दिवसांनी आला. नामदेवरायांनी भगवंताची दावा सुरू केला आणि बादशाच्या समोर आमच्या, अरे काय संतांनी शब्द टाकावा, जगाच्या बापाला पदरात झेलावा. भगवंताने चौथ्या दिवशी काय जिवंत केलं. नामदेवराय म्हणले देवा जरा लवकर येता येत नव्हतं का? देव म्हणले नामा तू येणार म्हणले, मी पहिल्या दिवशी जिवंत केली असते, पण तुम्ही शब्द टाकला, 4 दिवस टायमिंग द्या, तुमच्या शब्दाच्या पुढे मला जाता येईल ना. म्हणले मेलेली गाय जिवंत म्हणजे जी अशुभ गोष्ट झालेली आहे मेल्यानंतर ती सुद्धा शुभ करण्याची ताकद, ती पवित्र करण्याची ताकद संतांमध्ये आहे. म्हणून पवित्र सोवळी एक तेच भूमंडळी पवित्र आहे. पवित्र कशाला म्हणायचं? ज्यांच्या संगतीनं आपले दोष जातात त्याला पवित्र म्हणायचं. मग दोष तर गंगा म्हणल्या सुद्धा जातात. पाचे वदता गंगा गंगा
सकळ
वाचे वदता गंगा गंगा सकळ दोष जाते भंगा. अभंगात सांगितलंय तर फक्त तीच माणसं पवित्र आहे संत, आणि इथं तर गंगाही दोष घालवते. ऐका, गंगा पवित्र आहे, पण आपल्यासारख्या पापींनी त्याच्यात आंघोळ केल्या, आपण पवित्र होतो आणि ते अपवित्र होते. त्या गंगेला पवित्र होण्याकरता परत संतांकडे यावं लागतं. तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावया, तीर्थे पर्वकाळ अवघे पायापे सकळ. पुंडलिक राय तर सगळ्याला माहिती आहे आपल्याला. बायको खांद्यावर घेतली होती. मी म्हणतो तो थोडा बरा होता, त्याची खांद्यावर होती, आपले त्याच्यापेक्षा बी वर आहे.
लय अवघड आहे बाबा सध्या, काय आचार विचार राहिला नाही. कलियुगामध्ये रागोला मिळाली महिना आणि महिना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आई बाबाची करू नको ना जाईना. कलियुगातला पोरगा आई बाबाकडे पाहिना डोकून आणि सासऱ्याला राम राम म्हणतो वाकून, सासूबाईच्या पुढं काम करतो झुकून झुकून आणि मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून. हा, हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बहीण फुगली बोंडानं, ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं, हाणलं पाहिजे खोऱ्याच्या दांड्यानं. हा, आईला लावतो कामाला, सासूला नेतो चारे धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. पती पत्नीमध्ये एक विचार पाहिजे, एक विचार असतो बी, पण नवीन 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 बघा ना किती, एक नवीन नवरी बघा ना किती शुद्ध बोलती मालकाने, एव्हा एव्हा नुसतं अनुस्वरच. अहो ऐकलं गार बहिर रे का काय ती, सरळ बोल अनुस्वर का मरायला. पण ती अनुस्वर शुद्ध भाषा मोकार. पण अनुस्वर किती दिवस असतो माहिती की? एक वर्ष. वर्षाने म्हणते गिळायचंय का नाही? 2 वर्षांमध्ये हाताने घेऊन गेला, तिसऱ्या वर्षी म्हणतो दिंडी कवा निघायची र? दिंडीतलं वरण भात खातो, घरातलं गुलाबजामुन नसलं, सुखाने नसल्यावर काय जळायचंय? पती पत्नीमध्ये एक विचार ठेवा, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका हसणे किती.
शंभू तेथे अंबिका संत तेथे
आणि एक विचार. आणि मी म्हणतो ज्या घरामध्ये एक विचार आहे, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, तर लक्ष्मी आणि विष्णू सहित राहणार आहेत मायबाप. त्याच्यामुळे आपल्या घरात एक विचार असतो. पुंडलिकराने सुरुवातीला जरा केलं तर येडेवणी, आणि नंतर मग म्हणलं चला आता काशीला आई वडिलांना मग <clears throat> दर्शनाला घेऊन गेण्यासाठी कुकुट मुनीच्या आश्रमामध्ये 3 स्त्रिया आणि त्यांचं स्वरूप अत्यंत कुरूप होतं. आणि त्या आश्रमामध्ये गेले मायबाप. गंगेला संतांशिवाय पवित्रता नाही हे मी सांगतोय बरं का. गंगा पवित्र आहे, पण गंगा सुद्धा संतांमुळे पवित्र आहे, मला हे सांगायचं. संतांच्या पवित्रतेपुढे बाकीच्यांचं पवित्रपणा तेवढ्या तोलामोला टिकत नाही. गंगा, यमुना, सरस्वती 3 नद्या स्त्रियांचं स्वरूप घेऊन त्या आश्रमात गेले, सडा टाकला, रांगोळी काढली, मुनींचं आश्रम दर्शन घेतलं आणि माघारी निघाल्या. ज्या क्षणी कुकुट मुनींचं दर्शन घेतलं त्या क्षणी मायबाप तेजपुंज झाल्या. मायबाप काळ्या कुट्ट होत्या ना, अत्यंत तेजवान. आणि हे बघितलं पुंडलिक, मला काय जादू येऊ, येताना कलर कसला होता, जाताना एवढं कोणत्या कंपनीचं ब्युटी पार्लर आहे बुवा? आता ब्युटी पार्लर आहे मी तसलं चालू, लय अवघड आहे. अहो, आमच्या गावात परवा भांडणं झाली मरणाची. लग्न झालं त्या दिवशी नवरी अत्यंत सुंदर दिसत होती. दुसऱ्या दिवशी नवरा म्हणला ही कालची नाहीच.
मेकअप गेला ना उतरून. तो म्हणला ही कालचीच नाही म्हणला, काल दुसरीच होती. आता काय त्या लाख लाख रुपये फी त्या ब्युटी पार्लर वाल्यांची पुण्या मुंबईला, लय अवघड झाले मला. मी म्हणतो जरूर थोडं नटलं पाहिजे, सात्विकता पाहिजे त्याच्यात, पण लयच आती सगळं बडी मारत चालू हो. आती तिथं माती होत असते, जरा मापात असू दे. आणि मग म्हणलो काय एवढं तेज पुंज कसं काय? कोण माता माऊल्या जरा दर्शन घ्या, पुंडलिकाचं दर्शन घ्या. ए, मागे धर. स्पर्श करू नको, अपवित्र करचे ना. कोण आहे तुम्ही? मी गंगा आहे, यमुना, सरस्वती. जाताना काळा कलर, येताना तेजमय. तुझ्यासारखे पापी आमच्यात आंघोळ करतात, तुम्ही पवित्र होता पण आम्हाला पवित्र बनवतात, पण आम्हाला पवित्र होण्यासाठी परत साधूकडे यावं लागतं. तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावया. गंगा नदी पवित्र आहे, पण गंगेला सुद्धा पवित्रता संतांच्या दर्शन आहे, म्हणून संतच पवित्र आहे. विडवलं. अरे देव पवित्र आहे, पण देव सांगतो माझ्या ठाई पवित्र पण ते मद भक्ता लागी जाण. मी पवित्र आहे पण कुणामुळं? मी फक्त माझ्या भक्तामुळं पवित्र आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात ते स्वतः पवित्र आहे. सोवळी सोवळा तो झाला, देवे अंगीकार केला. मग पवित्र आहे ती ठीक आहे, पण पवित्र होण्यासाठी त्यांनी काय केलं अभंगाच्या?